हे बघा मित्रा, Vasudev Lambe Patil, Mehkar police station, Mehkar police स्टेशनमध्ये आलेलं आहे. वकऱ्या वरली चक्री अवैध धंदे, संत श्री गजानन महाराजाचं काय ते फोटो लावलेला जाणेबळ फाटा, औरंगाबाद नाव हटवून काय करण्यात यावा, छत्रपती संभाजीनगर करण्यात यावा, तिथं बस स्टॉप देण्यात यावा. जिजाऊ चौक छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानामध्ये लघव्या करतात लोक, संडास करतात, असे व्हिडिओ आम्ही असे भरपूर काढलेले आहेत. आणि या संदर्भामध्ये निवेदन दिलं, सर्व केलं. आणि तिथं नगरपालिका प्रशासन असो, कोणतंही प्रशासन असो, त्यांनी आपल्याला आतापर्यंत तिथं सिक्युरिटी दिली. वरल्या चक्र्या चालू आहे या मेहकरमध्ये आणि या बेसवर आपण त्यांना समजून सांगण्यासाठी आलेलो आहे मित्र. Mehkar police station, Mehkar police station. आता त्यांचं म्हणणं आलं की बुवा आता साहेब आल्याच्या नंतर आपण तुम्हाला बोलू. ह्या अशा मागण्या आहेत आपल्या मित्र. हे बघा, माझ्या गळ्यात लटकूनच फिरून राहिलोय मी, आमचे कामधंदे सोडून. अशा प्रकारच्या मागण्या आहेत, बरोबर. आता साहेब येतील आणि त्या साहेबाला विचारू आपण राईटमध्ये, कधी चक्र्या वरल्या कधी बंद होणार, काय होणार, हा एक विषय आहे. आणि म्हणून आपण इथं थांबलेलो आहे.
त्यांनी सांगितले 15 मिनिटात PI साहेब येतील Mehkar.Polis.Steshen.मध्ये आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सवाल जवाब करू शकता. आम्ही आतापर्यंत पोलीस स्टेशनला भरपूर वेळ झालो मित्र, निवेदन दिले, समजून सांगितलं, अवैध धंद्यापासून मस्साजोग परळीसारख्या गोष्टी आपल्याला घडवायच्या नाही. आणि म्हणून वरल्या चकऱ्या अवैध धंदे या धंद्यापासून गुंडगिरीचं प्रमाण वाढते आणि नंतर गोरगरिबाला न्याय मिळत नाही. त्या मेहकर लोकप्रतीचे आमदार, मेहकर लोणारचे आमदार यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला की चकऱ्या वरल्या ड्रग्स हे बंद करण्यात यावं, तरी चकऱ्या वरल्या ड्रग चालू आहे. बरोबर, चकऱ्या वरल्या ड्रग चालू आहे. लोक पैसे हारतात, दारू पितात, घरी जातात, जमीनचे प्लॉटचे व्यवहार करतात आणि नंतर अशा पद्धतीनं त्यांना प्लॉट शेत्या गीत्या विकावं लागतात आणि त्यांचं जे बजेट ठरलेलं असते शिक्षणाचं ते बजेट मित्रांनो, ते बजेट चुकतंय, काही आत्महत्या करतात आणि अशा पद्धतीनं सर्व त्यांच्या घराची रगरंग होऊन जाते. आपला विषय पोलीस स्टेशनमध्ये इतकाच आहे. वरली चक्री अवैध जे धंदे आहेत तुमच्या अंडरमध्ये, हे बाकीचं नगरपालिका प्रशासन MSCRDC या अंडरमध्ये ते त्यांच्यानुसार. हे बघा पोलीस स्टेशनमध्ये काम चालू आहे मित्रांनो. आणि एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा, याच्या अगोदर आपण 3 वेळेस आमरण उपोषण केलेले आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. अंमलात आणण्यासाठी आपण 14 दिवस आमरण उपोषणाला बसलो होतो मित्रो 2024 मध्ये. त्यानंतर परत 2 वेळेस बसलो आणि आता मेहकर शहराचं नाव बदलून राष्ट्रमाता जिजाऊ नगर करण्यात यावं म्हणून आपण आमरण उपोषणाला बसलो. मेहकर जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र राज्य अशा ठिकाणी तर डॉक्टर झवर या माणसांनी आपल्याला काय केलं, तिथं बसू दिलं नाही मित्र. आता दर्शन गिर्शन घेतो बजरंग बलीचं पोलीस स्टेशन बजरंग बली न्याय देण्यात यावा बजरंग बली, जय बजरंग बली, संकट मोचन मारुती राय अंजनी पुत्र पवन सुत हनुमान श्रीराम जय बजरंग बली. जोपर्यंत या गोष्टी बंद होणार नाही, वरल्या चक्र धंदे गुंडगिरी, तोपर्यंत Vasudev Lambe Patil एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा म्हणून घरी जाणार नाही. 24 घंटे सेवा करा जनतेची. बाबासाहेबांच्या संविधानानुसार या कर्मचाऱ्यांना चालावं लागेल. आणि लढतोय चाललो आता पोलीस स्टेशनमध्ये. संकट मोचन बजरंग बली. हे असं पोलीस स्टेशनचं काम चालू आहे मित्र.
PI साहेब येतील आता 10 मिनिटात. लाईव्ह बघा, लाईव्ह. सबस्क्राईब, <coughs> कमेंट करा मित्रांनो. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा या नावानं आपलं एक चॅनल आहे, YouTube channel, Instagram, Facebook, email, Vasudev Lambe Patil search करा. माझं काय चुकलं मला सांगा. त्यांना आम्ही निवेदन दिले हजार वेळेस. हे बघा, आमचे कामधंदे सोडून मेहकर शहरामध्ये ट्रॅव्हल्सचा धंदा आहे मित्र आपला, काळूबाई ट्रॅव्हल्स म्हणून. आणि मला काय, मी काय काय रिकामा नाही आहे, बरोबर. हे माझं काम नाही, जनतेचं काम आहे, यांचं काम आहे. बंद. मला असं वेटिंगवर थांबावं लागून राहिलं. पोलीस स्टेशनमध्ये PI साहेब आलेले नाहीत आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने चालणार आपलं लाईव्ह राहणार युट्यूब. मित्र, लाईक, सबस्क्राईब. काय चुकलं तर. दोन मुली एक मुलगा आहे मित्र आपल्याला. कामधंदे आहेत, उच्च शिक्षण करून राहिलोय, बरोबर. आणि ते म्हणतात आम्हाला की व्हिडिओ बंद करा. व्हिडिओ बंद होणार नाही. एक मराठा लाख मराठा. बसलेले पोलीस लोक, यांना काही घेणं देणं नाही आहे. आणि आपण भीक मागू राहिलो यांना आणि म्हणतात साहेब येऊ द्या, साहेब येऊ द्या, साहेब येऊ द्या. यांना काही जरूरत नाही. Mehkar.Polis.Steshen. बिंदास वरल्या चकऱ्या, अवैध धंदे, गुंडगिरी काही करा, काही घेणं नाही आहे. हप्ते आणून द्या, फक्त पैसा आणून द्या आणि नंतर तुम्ही काही करा. याच गोष्टीचा बंदोबस्त करण्यासाठी मित्रांनो, Vasudev Lambe Patil एक मराठा लाख मराठा कोटी मराठा संघर्ष योद्धा, आमरण उपोषण करता आणि जनतेच्यासाठी न्यायासाठी घरून निघालेला समाजसेवा करणारा Vasudev Lambe Patil. कोणता पक्ष न इच्छा, एकलाच माणूस सर्व कायदा सुव्यवस्था नीट करून दाखवणार, त्यानंतर बोलायचं आपल्याला. बाबासाहेबाच्या संविधानानुसार चालावं लागेल या सर्व कर्मचाऱ्यांना. पैशा घरची खेती नाहीये. वारवा धंदे.
दहा दहा वेळेस येतो आम्ही, यांना समजून सांगतो, निवेदनं देतो, आमरण उपोषणाला बसतोय, ते तरी ऐकायला तयार नाही. मनमानी कारभार, जंगलराज चालू आहे Mehkar.Polis.Steshenचा, मनमानी कारभार. आणि ह्यो मनमानी कारभार आपण चालू देणार नाही मित्र. आता यांनी आपल्याला उडवाउडीचे उत्तर दिले. चला आपण नंतर येऊ पोलीस स्टेशनला, यांना नंतर DYSP ऑफिसला जाऊ आणि असंच चालणार आपण. जोपर्यंत ह्या गोष्टी बंद होणार नाही तोपर्यंत मित्र आपल्या गळ्यात असाच बॅनर राहील, असाच बॅनर राहील आपल्या गळ्यात तोपर्यंत. या शासकीय कर्मचाऱ्याला लाजा वाटायला पाहिजेत आणि नंतर त्यांनी ते धंदे बंद करायला पाहिजेत. हे जनतेचे सेवक आहे, जनतेचे मालक समजतात. बंद करा, अरे बाबू बंद करा व्हिडिओ, त्याच्या घरचं राज आहे. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी, या मेहकर तालुक्यातल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबाच्या संविधानानुसार आपापल्या खुर्चीवर बसायचं आणि चालायचा. समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, महापुरुषाचा पुतळा आहे, सूर्य ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अशा पद्धतीनं हे पोलीस स्टेशन हे बघून घ्या मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं समोर महापुरुषाचे पुतळे आहेत, नगरपालिका बाजूलाच. हे बघून घ्या मेहकर, मेहकरचा इतिहास. हे बस स्टॉप, छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान, तुम्हाला सर्व डिटेल दाखवतोय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान माजी आमदार बसवलेले. मागच्या साईडला आता काय चाललेलं आहे, महापुरुषाचं मोठं भव्य स्मारकाचं काम चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजाचं. आणि बघा अशा पद्धतीनं पलीकडे अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, हे तीन महापुरुषाचं उद्यान आहे, भव्य दिव्य, खूप मोठी जागा आहे. हे आपली गाडी, ही गाडी घेऊन फिरत असतो आपण स्टार प्रचारक म्हणून. कोणी जर गलत काम करत असेल शासकीय यंत्रणेवाले तर हिशोबात राहायचा, नाहीतर या इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या जावा. तुमच्या घरची खेती नाही आहे. ताबडतोब चकऱ्या भरल्या बंद करायच्या. हप्ते घेता नाही, इथं येऊन भेटायचं म्हणा.
जय छत्रपती शिवाजी महाराज. हप्ते घेता नाही का? गप्पा मारता. बोला, काय काम चालू आहे का? हे निवेदन चालू आहे. वाचता येते का? हा, मग प्रत्येकालाच वाचून थोडं दाखवणार आहे. कामं चालू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानामध्ये भव्य स्मारकाचं काम चालू आहे. जुनं छत्रपती शिवाजी महाराज आणि ते नवीन काम चालू आहे. मोठा प्रोजेक्ट आहे आणि ती जागाही खूप आहे. बरोबर. अशा ठिकाणी लघव्या करतात हो. अशा ठिकाणी संडास करतात. आणि मला 50 वर्षे कंप्लीट झाले आतापर्यंत खूप लोकांच्या भाषणामधून मी बघत आलेलो आहे, विकास करायचा, विकास करायचा, विकास करायचा आणि या महापुरुषाचे नावं घेतात. प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक नेता, आमदार, खासदार, मंत्री, संत्री काय असेल ते नावं घेतात आणि यांच्या पाठीमागे संडास करतात, लघव्या करतात, दारू पितात, दारूच्या कोटरा वरल्याच्या आकडे लिहितात. हे कोणत्या आमदार, खासदार, मंत्री, संत्र्याच्या लक्षात आलेले नाही आतापर्यंत आणि कोणा हा विषय उचललेला नाही आणि उचलणारही नाही. काही जरूरत नाही त्या लोकांना उचलायची. अरे वा, अरे वा, धंदे यायचे. मित्र, Vasudev Lambe Patil, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा अशा नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे. सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये जन्म झाला आपला आणि या Mehkar मध्ये आपण ट्रॅव्हल्स एजन्सी आपले मुलं बाळं घेऊन राहतोय आणि ती सेवाची ही सेवा जी आमचे वडील सेवाच द्यायचे आणि अशा पद्धतीनं आपण ही सेवाच देतो. दुसरा आम्ही नाही आवाज उचलला, दुसरा कोण नाही उचलणार. मग इथं हागू द्या, मुता इथं तुम्ही हागा मुता. अशा लोकांची आवश्यकता असते मित्र. आणि ते कोणते नवीन ठाणेदार आले त्यांनी 15 दिवसात मला काहीच नाही माहीत म्हणत. त्यांना म्हणलं का वरल्या चकऱ्या ह्या तर बंद करा. का गुरु खात्याच्या चला, ठाणेदार नाही मित्र, आता दुसऱ्या ठिकाणी DYSP office अशा ठिकाणी जाऊ आपण. आपलं युट्यूब लाईव्ह राहील. ही बघा आपली गाडी, आपली गाडी आपल्या सोबतच असते. लाईक, कमेंट, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला काय वाटतंय योग्य, काय अयोग्य वाटतंय ते तुम्ही ठरवा मित्र. असं नाही की माझा दिमाग चालत नाही, मला काही काम धंदे नाही, पण हे लोक अशा पद्धतीनं जर राहत असतील तर आपल्याला अशाच पद्धतीनं राहावं लागल. आणि म्हणून म्हणतो मित्र, आपण काय करायला पाहिजे? लोकांच्या अवकाती नाहीये. राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज. हा, कुठं चालले होते? कुठं लघवीला? आपल्या लक्ष ठेवत जा, हे असे लोक लघवी करून येतात. एकाला यात येऊ द्यायचं नाही. अरे वाय, अशा घरच्या कारभारे लघव्या करायला चालले. त्याला माहित नाही छत्रपती शिवाजी महाराज आहे, हे अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, हे पब्लिक पीस आहे. गौऱ्या गेल्या, चला लघव्याला करा, घ्या लघव्या करून.
मित्र, Mehkar मध्ये आपण आता दुसऱ्या स्पॉटवर चाललो. कोणत्या स्पॉटवर आपल्याला आता जिजाऊ चौक, जिजाऊ चौक, जानेफळ फाटा अशा ठिकाणी आपण चाललेलो आहे. ते खरं खोटं ते खोटं, हे आपली पिक्चर आहे मित्र. आपलं एक टक्काही खरं खोटं भरणार नाही या मेहकरच्या अल्पा. अरे भाऊ, आमदाराला काही समजत नाही या Mehkar मध्ये लोक. काही घेणं देणं नाही लोकायले. हे आपलं ऑफिस उजव्या साईडला, काळूबाई त्या साईडला आहे. समोर आला तर जिजाऊ चौक, जिजाऊ चौक, जिजाऊ चौकामध्ये आता आपण जानेफळ फाट्यावर चाललोय. जानेफळ फाटा, जानेफळ फाटा, जानेफळ फाटा. हे जिजाऊ चौक पाहून घ्या. अरे वा, जिजाऊ चौक. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मित्र. आणि आपण आता जानेफळ फाट्यावर चाललोय आणि म्हणून आपण आता यूट्यूबमध्ये कालच्या संदर्भातल्या, मागच्या संदर्भातला एक व्हिडिओ टाकू आपण. आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी लाईव्हमध्ये राहणार, बरोबर. इथपर्यंत आलोय आपण आणि अशाच पद्धतीनं आपण इथं लावणार गाडी, बरोबर. इथं गाडी लावणार आणि अशा पद्धतीने आपण आता इथं जानेफळ फाट्याचं सीन टाकणार आहोत. मित्र, आता जानेफळ फाटा. लाईक, कमेंट, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्र. Vasudev Lambe Patil, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. इंस्टाग्राम, फेसबुक, इंस्टाग्राम, फेसबुकला आपल्याला यूट्यूब चांगले कामं करतो मित्र. पण काय परिस्थिती आपली जरा कशी आहे, हे अशी परिस्थिती आहे आपली. आणि सहकार्य करत नाहीत लोक आपल्याला. लोक आपापल्या कामात मग्न असतात, बरोबर. आणि तुम्हाला एक लाईव्ह दाखवतो. कोणता लाईव्ह दाखवतो? जानेफळ फाटा.
जानेफळ फाटा. चलो एकदा गाडी बंदच करू आपण. पोलीस स्टेशनला गेलो. अरे एशी काय कामधंदे काय मला काही कळून नाही राहिलं. हो ना. हा बघा मित्र, हा व्हिडिओ टाकला होता आपण औरंगाबाद आणि जानेफळ फाटा आहे, समृद्धीला जाणारा रोड आहे. औरंगाबाद नाव कट करून छत्रपती संभाजीनगर करण्यात यावं. आणि ती बघा ST थांबते तिथं त्या साईडला, या साईडला थांबते त्या साईडला. इथं बस स्टॉप होता त्या साईडला पहिले, कुठं स्वीट नमकीन अशा ठिकाणी बस स्टॉप द्यावा. इथं भरपूर मंडळी असती, बच्चे, लेकरं, लेडीज बिडीज सर्व. वर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर करण्यात यावं, बस स्टॉप करण्यात यावा, श्री संत गजानन महाराजांचा फोटो करण्यात यावा. हे सर्व MSRDC यांच्या अंतर्गत आहे आणि यांनी सर्व कामं करायची. बरोबर. मी त्यांच्या ऑफिसला जाऊन आलो, भेटलो, सर्व काही कंप्लीट झालं अशा पद्धतीनं परत. चला मित्र, जय महाराष्ट्र, नंतर बघूया.